हे जिवंत उदाहरण आहे. आज प्रकाश चव्हाणनी अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्यात पहिलं उदाहरण दाखवलंय. शेळी पालनाच्या जीवावर फॉर्च्युनर घेऊन रेकॉर्ड तोडून टाकले. ही सुद्धा समीकरण मी तोडून टाकलंय. जंगलात आणि डोंगराच्या मध्ये ही आपण गाडी डायरेक्ट आपल्या चव्हाण गोट फार्मला पोहोचलेली. याचं कारण असं आहे सर की शेळ्यांच्या जीवावर आपण घेतलेली ही जी गाडी आहे, ही माझ्या शेळ्यांच्या समोरच मी उभी करणार, हे माझं टार्गेट. कोणताही व्यवसाय कमजोर नाही. शेळी पालन असेल, गाई पालन असेल, कोंबडी पालन असेल, वडापाव, पाणीपुरी, लोकांच्या गरजा ओळखा, त्यावर काम करा. आज मटन मार्केट रेट, रेट आठशे ते नऊशे रुपये किलो आहे मित्रांनो. बदाम आणि काजूपेक्षा जास्त आहे. तर माझा जो ब्रीडर आहे, माझा जो ब्रीडर आहे बिटलचा, आम्ही त्याला पांड्या म्हणतो लाडाने, तो एकदा मला फक्त नारंगा म्हणते पुन्हा हेलिकॉप्टरने फिरवायचा आहे सर.
अच्छा,
कशाने फिरवायचा आहे?
काय म्हणता?
हा, हेलिकॉप्टरने. सगळ्यात मोठं आता सध्याचं ड्रीम आहे माझं.
मित्रांनो, अनेक शेळीपालकांना आपण आतापर्यंत भेटी दिलेल्या आहे. शेळीपालकांनी आतापर्यंत काय केलं आयुष्यात हे आतापर्यंत विचार करण्याचा विषय. परंतु आता माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहत असाल तर ही फॉर्च्युनर गाडी आणि साधारणपणे आतापर्यंत आपण मंत्री, आमदार, खासदार किंवा जास्तीत जास्त अनेक उद्योगपतींकडे अशा प्रकारच्या गाड्या पाहिलेल्या आहेत. परंतु जर मी जर तुम्हाला सांगितलं की शेळी पालन या व्यवसायातून ही गाडी एका व्यक्तीने खरेदी केली तर तुम्हाला हे खरं वाटेल का? होय, हे खरं आहे. माझ्या समवेत आज प्रकाश चव्हाण आहेत. मागच्या चार ते पाच वर्षापासून एका शेतकऱ्याच्या मुलाने शेळी पालनामध्ये पाऊल टाकलं, पाऊलच टाकलं नाही तर पारंपरिक शेळी पालन करत असताना त्याच्यामध्ये आपलं वेगळेपण सिद्ध केलं. मागच्या काही दिवसामध्ये तुम्ही पाहिलं असेल की हॉटेल भाग्यश्रीच्या मालकांनी गाडी घेतली. म्हणजे आपल्यासारखे जे सामान्य युवक आहेत आता व्यवसायात येतात आणि काहीतरी अचीव करतात, त्याचं एक आज ज्वलंत उदाहरण प्रकाश चव्हाण आहे. आज आपण त्यांच्या समवेत चर्चा करणार आहे. हे खरंच शक्य आहे का? मला विश्वास बसत नाही. आता तुम्ही म्हणाल त्यांनी फॉर्च्युनर घेतली, आपल्याला काय? तर एकच सांगायचं आहे की अनेक तरुण आहेत की जे आता नोकरीच्या पाठीमागं पळतात, आपलं पूर्ण आयुष्य घालतात, त्यांना घर बांधणं होत नाही. साधं व्यवसाय आपल्याला कुठं घेऊन जाऊ शकतो तेच आज चर्चा आपण यांच्यासोबत करणार आहोत. सर, मागच्या काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या मुलाने फॉर्च्युनर घेतली असे काही उदाहरणं आपण आतापर्यंत ऐकलेली आहेत. त्याच्यानंतर जसं मी आता सांगितलं माझ्या बाईटमध्ये साधारणपणे आपण जी फॉर्च्युनर गाडी आमदार, खासदार, मंत्र्याकडेच आतापर्यंत पाहिलेलं आणि त्याचं एक आपल्या ग्रामीण भागात कुतूहल असायचं, पण आता शेतकऱ्याच्याच मुलांनी ज्यांना कुतूहल वाटते त्या गाडीबद्दल त्यांनीच ती गाडी खरेदी केली. मला विश्वास बसत नाही तुम्ही शेळी पालनाच्या व्यवसायातून गाडी खरेदी केली.
तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा विश्वास बसत नाही की शेळी पालनाच्या जीवावर हा ही जी गाडी आहे, म्हणजे आपण हॉटेलवाल्यांच्या ज्या भाषेत जर म्हणलं आपण तर याला हत्ती म्हणतात.
बरोबर
आणि खरोखर दोन शब्दात सांगायचं, खरोखर हत्तीच्या अंगावर बसून आपण जर चाललो ना दोन पावलं तर तीच फिलिंग आहे गाडीमध्ये सर.
काय
अगदी हत्तीमध्ये बसल्यासारखी फिलिंग, म्हणजे हत्तीच्या अंगावर बसल्यासारखी फिलिंग या गाडीमध्ये येते. आज तर मी हे सांगतो दोन शब्दात, हा माझा रथ आहे आणि मी त्यात बसणारा परमेश्वर आहे सर. शेतकऱ्याच्या मुलांनी हे आज साध्य करून दाखवलंय की कोणताही व्यवसाय कमजोर नाही. शेळी पालन असेल, गाई पालन असेल, कोंबडी पालन असेल, वडापाव, पाणीपुरी, हे जिवंत उदाहरण आहे. आज प्रकाश चव्हाणनी अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्यात पहिलं उदाहरण दाखवलंय की फॉर शेळी पालनाच्या जीवावर फॉर्च्युनर घेऊन रेकॉर्ड तोडून टाकले. ही गाडी आपण आज लोक डांबरीच्या आणि हायवेच्या खाली उतरत नाही. मी तुम्ही आता इथं जमीन वगैरे पाहू शकता, अक्षरशः ही सुद्धा समीकरण मी तोडून टाकलंय. जंगलात आणि डोंगराच्या मध्ये ही आपण गाडी डायरेक्ट आपल्या चव्हाण गोट फार्मला पोहोचलेली. याचं कारण असं आहे सर की शेळ्यांच्या जीवावर आपण घेतलेली ही जी गाडी आहे ही माझ्या शेळ्यांच्या समोरच मी उभी करणार, हे माझं टार्गेट आहे.
सर, मला माझा मुख्य प्रश्न हा आहे की अनेक उद्योगपतींनी जर गाडी घेतली तर ते काही विशेष नसते. तुम्ही गाडी घेण्यामागे विशेष एक शेळी पालन, आणि साधारणपणे शेळी पालक आपण आज असे पाहतो की शेळी पालनात व्यवसायात परवडत नाही असं बोललं जातं, आणि तुम्ही फॉर्च्युनर घेतली तर हा प्रवास तुमचा कसा झाला?
मला एक सांगायचंय आपल्या खास करून आपल्या तर तरुण युवकांना की मित्रांनो, प्रामाणिकपणे मी तुम्हाला सांगतो, व्यवसाय कोणताही कमजोर नसतो. त्यामध्ये तुम्ही शेळीपालनच असं धरू नका, अनेक व्यवसाय असतात, परंतु व्यवसायाची कमजोरी तुम्ही शोधा, व्यवसाय प्रामाणिकपणे करा. लोकांच्या ह्या जगामध्ये खूप सारी मोठी लोकसंख्या आहे, लोकांच्या गरजा ओळखा, त्यावर काम करा. आज मटन मार्केट रेट रेट आठशे ते नऊशे रुपये किलो आहे मित्रांनो, बदाम आणि काजूपेक्षा जास्त आहे. तर तुम्हाला एक लक्ष द्यायला पाहिजे, हा जो व्यवसाय हा चालणार आहे. तरुणांनी आपला वेळ इकडे तिकडे न घालवता तुम्ही भरकटलं नाही पाहिजे, व्यवसायामध्ये स्थिर राहिलं पाहिजे, व्यवसायामध्ये वेळ दिला पाहिजे आणि सातत्याने शंभर टक्के तुम्ही जर व्यवसायामध्ये वेळ दिला तर लक्ष्मीचा जो श्वास आहे हा तुमच्यापर्यंत येईल आणि लक्ष्मी साक्षात तुमच्या घरात नांदेल.
बरं, आता तुमच्या आपण ह्या गोट्यासमोर आता गाडी उभा केलेली आहे आणि साधारणपासून साधारण आता जमिनीपासून आपण उंचीवर म्हणजे डोंगरावर आहे. आता थोडक्यात आता डोंगरावर जरी फॉर्च्युनर आणली म्हणलं तर आता ते काय चुकी ठरणार नाही, समोरच गोट फार्म आहे. सर, शेळी पालन करत असताना अनेक काही आपल्याकडे ज्या पारंपरिक जाती आहेत, पिढ्यानपिढ्या आपल्या मागच्या पिढ्यापासून चालत आलेल्या आहेत, तुम्ही मला काय बदल केला याच्यामुळे की आता हे थोडं मला प्रगती करणं शक्य झालं?
दोन शब्दात सांगतो मी बदल काय. आज आपण मार्केटला अपडेट होणं गरजेचं आहे. जसं नोकिया आणि आयफोन, नोकिया वेळेला अपडेट झाला नाही, नोकिया मार्केटमधून गेला सर. आज नोकिया पाहायला मोबाईल राहिलेला नाहीये. तुम्ही जर म्हणता जुनं ते सोनं, जुनं ते सोनं चालत नाही. जे मार्केटला आज लागतंय ते पुरवा, तुमचा धमक आहे पुरवा, नाही पुरवलं तर झोपडीत झोपा, परंतु मार्केटनुसार अपडेट व्हा मित्रांनो.
बस.
मार्केटच्या गरजा ओळखा, त्यावर काम करा. अक्षरशः जमिनीच्या सपाटीपासून शंभर फूट डोंगरावर उंच तिथं आज हा घोडा आपण चढवलाय, हत्ती थोडक्यात. हा हत्ती दगडा खोऱ्यामध्ये आणून डोंगरात उभा केलाय मी. कशासाठी? कारण तो याच्या ह्या फॉर्च्युनरमुळे शेळ्या नाही आहेत, जे शेळ्या पाळल्यात मी, जी मेहनत केली त्यामधून हा हत्ती उभा राहिलाय, त्यामुळं हा आज आणून मी माझ्या गोट्यावर उभा केलाय मित्रांनो.
आपण आता गोठ्यात जाऊया, तुमच्याकडे किती प्रकारच्या शेळ्या आहेत त्याच्या?
तर आपण आता शेळ्यांवरती सर चर्चा करूया, चला.
चला.
सर, मी आज थोडक्यात नियोजन सांगतो, कारण तरुण वर्गांना काम करायचंय, काम कुठून करायचं, कसं करायचं, नियोजन कसं करायचं, त्याला पैसे किती लागतात, गव्हाणी कशा पाहिजेत, पाण्याची सोय कशी केली पाहिजे, अनेक प्रश्न तरुणांपुढे भरकटत असतात.
हम्म. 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 बरोबर.
आणि याचं एकच उत्तर आहे सध्या महाराष्ट्रामध्ये, चव्हाण गोट फार्म.
हम्म. बरोबर.
तुम्हाला काम करायचंय, तुम्ही चव्हाण गोट फार्मच्या कॉन्टॅक्टमध्ये यायचं आणि काम शिकायचं, काम करायचं.
हम्म.
चव्हाण गोट फार्मला याचा कोणताही फायदा नाही, परंतु चव्हाण गोट फार्मचं अंतिम सत्य असं असेल की महाराष्ट्रामधले तरुण व्यवसायामध्ये उभे करायचे. अंतिम सत्य, तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये उभं राहण्याचा प्रयत्न करा. तुमची जी भरारी आहे ही उद्योग भरारीसारखी मोठी घ्या.
दुसरं असं आहे सर, जसं तुम्ही सांगितलं पारंपरिक पद्धतीने शेळी पालन न करता तुम्ही थोडं वेगळ्यापणाने काहीतरी काम केलेलं आहे.
हम्म
आता ह्या ज्या शेळ्या आहेत तुमच्याकडे कुठल्या जातीच्या आहेत आणि याची निगा कशी राखली पाहिजे किंवा याची सुरुवात कशी झाली पाहिजे आता?
सर, आता असं आहे, पहिलं आपण जुन्या स्टाईलच्या शाळा पाळत होतो, जुन्या म्हणजे जेणेकरून त्याचं वजन वाढ चांगली नाही, लांबी रुंदी, दूध देण्याची क्षमता कमी, दूध देण्याची क्षमता कमी, ह्या सगळ्या गोष्टींना जर आज तोंड करायचं तर मुंबई पुन्हा ह्या लोकांना गावरान खायला खूप आवडतं, परंतु शेतकरी जर गावरान सगळ्या गोष्टी करायला गेला तर त्याला खूप याचा कार्यकाळ ठरलेला असतो.
हम्म. हम्म.
समजा गावरान कोंबडी एक वर्ष दीड वर्ष झाल्यानंतर तिला सातशे आठशे ग्रॅम मटण येतं.
हम्म.
आज जी वाढती लोकसंख्या आहे याचा जर विचार केला तर लोकांना स्वस्त पाहिजे, स्वस्त पाहिजे, त्याचे ते साईड इफेक्ट खूप सारे मोठे आहेत.
बरोबर.
उदाहरणार्थ चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये बॉयलर कोंबडी खायला येते, ती स्वतःच्या पायावर उभी राहू शकत नाही सर, स्वतःच्या पायावरती उभी राहू शकत नाही.
हम्म. बरोबर.
त्यातून आपल्याला काय मिळणार आहे सर?
अगदी बरोबर.
सगळ्या प्रकारचे इंजेक्शन दिलेले असतात, बरोबर.
बरोबर.
ती कोंबडी काय शंभर रुपये दोनशे रुपये किलोने आपल्याला खायला मिळते सर. आज या मीट मार्केटचा, मटन मार्केटचा विचार केला सर, आठशे ते नऊशे रुपये किलो मटन आहे.
हम्म.
बदाम आणि काजू कोंबडीचे दोन पीस माणसं जास्त टाकतील, पण मटणाचा मला एक पीस दाख जास्त दाखवून दाखवलेला असं म्हणजे दाखवाय का एक पीस सुद्धा कस्टमर ग्रा त्या दुकान मालकाने एक पीस जास्त दिलाय, असं कधी होणार नाही. कारण बदाम आणि काजू याच्याशी यांचं जुळतं मिळतं नातं आहे.
हम्म.
कारण हा व्यवसाय अतिशय धावणार आहे, पळणार आहे. तरुण वर्गाने याच्यात टिकलं पाहिजे, काम शिकलं पाहिजे.
हम्म. हम्म.
तुम्ही व्यवसाय जर शिकायचा असेल तर कमी पायना घ्यायला शिका, या चव्हाण गोट फार्मला शिका, माहिती घ्या, माहिती मिळवा.
हम्म.
एक वेळा नाही भेटला दुसऱ्या वेळा या, तिसऱ्या वेळा या. परंतु आपण जर एखादी गाडी चालवायला घेतली तर त्याचा आपल्याला अनुभव हवा, नाहीतर काय होईल, माणूस अर्ध्या आयुष्यात जाईल.
बरोबर.
तसंच आहे, तुम्ही जर थोडक्यात आपण एखादी गोष्ट आपल्याला करायची त्याचा अनुभव हवा, अभ्यासपूर्वक काम हवं. तसंच हे काम आहे, तुम्ही या अभ्यासपूर्वक काम करा तर तुम्ही शंभर टक्के या व्यवसायामध्ये सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. आणि लक्ष्मीचं जे रूप आहे, लक्ष्मीचे जे रूप आहेत हे तुमच्याकडं साक्षात नांदतील तुमच्या घरामध्ये.
हम्म. हम्म. अच्छा, बरोबर. आता तुमचं तुम्ही जर सांगितलं की आता हे तुम्ही बिटलमध्ये काम करतात पूर्णपणे, हे बिटलमुळे तुम्हाला शक्य झालं. शेळीची साईज मोठी आहे, कानाच्या साईज मोठी आहे. आता ह्या शेळीचं वैशिष्ट्य काय नाही?
सर, आज जो आपण हत्ती म्हणतो तो उभा केलाय, कशा जीवावर केलाय? शेळ्यांच्या जीवावर. तीच ही शेळी आहे महाराष्ट्रामधली जी पंजाब राज्यामध्ये जन्मती आणि महाराष्ट्रामध्ये हिचं उगमस्थान आहे, म्हणजे उगमस्थान पंजाब असून हिचं महाराष्ट्रामध्ये संगोपन होतं. तर तिचं मित्रांनो खासियत सांगतो. ही जी पाट आहे मित्रांनो, पाहू शकता दोन दातावर पाट आहे.
फक्त दोन दात. तर ही दोन दातावर असलेली जी पाट आहे मित्रांनो, तर गावरान शेळ्या आठ आठ दहा दहा वर्षाच्या होतात तरी एवढी साईज घेत नाही. आज या पाठीचं वजन कमीत कमी तीस ते पस्तीस किलो वजन आहे मित्रांनो. ह्या पाठी ज्या आहेत ह्या मीटिंग योग्य पाठी आहेत. यांचे जे डोळे असतात घारे असतात, रेड पण असतात, येलो पण असतात. कानाची जी साईज आहे ही चांगल्या प्रकारे लांब असते. रोमन नोज असतं, ही नो नाकाची विटलची जी खास ओळख आहे ही रोमन नोज असतं. आवर्जून प्रेक्षकांना खूप फसतात. बॉडी स्ट्रक्चर जे आहे ते लांब असतात. आता ही शेळी जरी उपाशी असेल, कारण आज व्हिडिओ शूट जे उद्योग भरारीवाले आपले आहेत ते आले होते, कारण त्यांच्या माध्यमामधून आज तरुण भरपूर घडतात आणि ते आवर्जून चव्हाण गोट फार्मला येतात. त्यांच्या माध्यमामधून शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सुद्धा भरपूर असं सॉल्व्ह होतात आणि ते वारंवार दाखवण्याचा प्रयत्न करतात. तर अशा स्वरूपाची जी शेळी आहे ही पाट, हिला शेळी नाही म्हणता येणार. ह्या पुढे जाऊन या कमी वयाच्या शेळ्या असतात, ह्या पुढे जाऊन खूप घडतात आणि यांच्यापासून एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न होतं. शेळी जेव्हा हेल्दी असते तेव्हा अशा स्वरूपाचा ती रवंथ करीत असती. जी चारा घेती आणि चारा घेतल्यानंतर जो रवंथ करतात त्याला हा प्रकार म्हणतात. रवंथ केल्यानंतर शेळीची जी शरीरयष्टी ही एकदम बरोबर आहे असं समजायचं. शेत शेळी फार्म, अशा शेळी फार्मवरून शेळ्या घ्यायच्या का ज्या शेळी फार्मवरला अनुभव चांगला आहे, ट्रीटमेंट कशी करायची माहिती आहे, व्हॅक्सिनेशन कसं करायचं माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला जर फसायचं नसेल तर इतर लोकांच्या भुलथापांना बळी न पाडता व्यवसायामध्ये उतरा आणि चव्हाण गोट फार्म वरती अतिशय दर्जेदार बिटलच्या शेळ्या मिळतात. याचं कारण असं आहे का व्हॅक्सिनेशन, आजार, उपचार, संगोपन, पिल्लांची विक्री या सगळ्या गोष्टीला चव्हाण गोट फार्म मदत करतो. मित्रांनो, हा शब्द नाहीये, चव्हाण गोट फार्मवर दररोज कंटिन्यू शंभर ते दीडशे लोक येऊन जातात, व्हिजिट करून जातात. ग्राहक हे माझे राजा आहेत, परंतु आज आपल्या फार्मवरती ह्या कस्टमरच्या सोयीसाठी आपण एक कप्पा काढून ठेवलेला आहे, त्यामध्ये त्यांची पिल्लं वगैरे विक्रीसाठी आपण त्यांना कंटिन्यू हेल्प करणार आहोत. मित्रांनो,
तर सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न आहे की ज्यांना कोणाला आता शेळी पालन सुरू करायचं आहे, एक तर त्यांनी कुठल्या जातीची निवड केली पाहिजे, गोठ्याचं नियोजन कसं असलं केलं केलं पाहिजे, वॅक्सिनेशन, चारा पद्धत या संदर्भात तुम्ही कशी माहिती सांगाल?
सर मी अगदी शेळी पालन व्हिडिओमध्ये समजावं एवढं सोपं नाहीये, परंतु अगदी थोडक्यात सांगतो. आजार, उपचार, पिल्लांचं संगोपन, ते त्याची विक्री, पिल्लांची मरतूक कशी थांबवावी, चारा, गोठ्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, हे सगळे प्रश्न तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळणार नाहीत मित्रांनो. व्हिडिओमध्ये नंबर तर दिलेला असेल, परंतु आता जे मी बोललो हे ब्रीडविषयी बोललो, ते ब्रीड महत्वाचं आहे, उत्पन्न देणार आहे. गोठ्याविषयी माहिती असेल तर तुम्ही स्वतः चव्हाण गोट फार्मला व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला गोठ्याचं नियोजन कसं केलं आहे याचे फोटोशूट करा, त्यानुसार काम करा. अत्यंत कमी खर्चामध्ये कसं नियोजन काटेकोर केलंय हे स्वतः पहा, अनुभव घ्या आणि तुम्ही कामाला लागा.
तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला शेळी पालन करायचंय, आता महाराष्ट्रभरामध्ये युट्यूबवरती अनेक व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला चाऱ्याचं नियोजन असेल, गोठ्याचं नियोजन असं सांगितलं जातं. आता तेच तेच प्रश्न न घेता आजच्या व्हिडिओचा उद्देश वेगळा होता, कारण सरांनी आता फॉर्च्युनर गाडी घेतलेली. आपल्याला खास करून त्या युवकांसाठी हा व्हिडिओ द्यायचा होता की जे आता नोकरीच्या मागे पळतात, शेळी पालनात काही नाहीये असं सांगतात, त्यांसाठी हा व्हिडिओ आपण केलेला आहे. तर बाकीचं तर आता प्रकाश सरांनी सांगितलंच की बाबा तुम्हाला ज्यांना कोणाला सुरू करायचं तर तुम्ही चव्हाण गोट फार्मला भेट द्या. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला प्रशस्त गोठा कसा तयार करायचा, अगदी खाद्याचं नियोजन कसं करायचं, त्यानंतर लसीकरण, आणि सर्वात महत्त्वाचं की ज्यामुळं आता त्यांनी हे शक्य करून दाखवलंय, कुठल्या शेळ्यांच्या जातीची निवड केली पाहिजे, ही सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आता फॉर्च्युनर घेतली इथपर्यंत ठीक आहे, आता इथपर्यंतच थांबायचंय, याच्या पलीकडे जाऊन आणखी तुमचं काही स्वप्न आहे आता?
तर हे स्वप्न तर माझं एकदम छोटं होतं. व्यवसाय जो करतो त्याचे स्वप्न मोठे असतात खूप.
हम्म.
हे स्वप्न त्यामधलं एकदम सर्वात छोटं स्वप्न होतं.
हम्म.
तर सर माझी एक इच्छा आहे, मी जो हा हत्ती उभे केलाय हा कशा जीवावर केलाय?
हम्म.
शेळ्याच्या जीवावर.
हम्म.
मी पहिलं विमानवरून जायचो, मला वाटायचं विमान एक पक्षी आहे, त्यामध्ये काहीच नसेल.
हम्म. हम्म.
लोक मला सांगायचे ते विमान आहे, त्यामध्ये माणसं असतात, परंतु मी ती गोष्ट मानत नव्हतो सर अक्षरशः. पण लाईफमध्ये आज अशी घटना येऊन झाली का मला वर्ष महिन्यामध्ये चार चार वेळा विमान प्रवास होतोय सर, चार ते पाच वेळा विमान या कस्टमरचा आग्रह असतो.
हम्म.
माझं एक स्वप्न आहे, ज्या व्यवसायामधून मी मोठा झालो, ज्या व्यवसायामधून ज्या व्यवसायाने मला घडवलं ते म्हणजे माझे आवडते प्राणी बिटल शेळ्या आणि ब्रीडर. तर माझा जो ब्रीडर आहे, माझा जो ब्रीडर आहे बिटलचा, आम्ही त्याला पांड्या म्हणतो लाडाने, तो एकदा मला फक्त नारंगा म्हणते पुन्हा हेलिकॉप्टरनी फिरवायचा आहे सर.
अच्छा,
कशाने फिरवायचा आहे?
काय म्हणता?
हा हेलिकॉप्टरनी. सगळ्यात मोठा आता सध्याचं ड्रीम आहे माझं. माझा जो बोकड आहे सर, खोटं बोलत नाही, एकदा पुण्याची सफारी करणार ते पण हेलिकॉप्टरने, हा माझा शब्द आहे सर.
अनेकांचं स्वप्न असतंय मला फॉरेनला जायचंय किंवा कुठलं तरी अचीव करायचंय, पण ज्या व्यवसायातून आपण श्रीमंत झालो त्याची उतराई म्हणून ज्या ब्रिडरपासून त्यांनी हे सर्व काही कमावले त्याच ब्रिडरला हेलिकॉप्टरमधून फिरवायचंय हे स्वप्न फक्त एक शेतकऱ्याच्या मुलाचंच असू शकतंय. त्यामुळे प्रकाश चव्हाण सरांनी आता जी आपल्याला माहिती दिलेली ही माहिती तुमच्या कुठेतरी कामी येईल आणि ज्यांना कोणाला व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी एक वेळेस चव्हाण गोट फार्मला निश्चित भेट द्या.